एकवीस मराठी सुविचार जे आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये फायदेशीर ठरतील ते आपण बघणार आहोत. तर अजिबात वेळ न घालवता हे एकवीस मराठी सुविचार कोणते आहेत ते पाहूया. हे एकवीस मराठी सुविचार पाच प्रकारांमध्ये विभागले आहेत. पहिला प्रकार रोजच्या जगण्याविषयी कामाविषयीचे पाच सुविचार. दुसरा प्रकार प्रेमाविषयी पाच सुविचार. तिसरा प्रकार हार न मानण्याविषयी पाच सुविचार. चौथा प्रकार स्वीकाराविषयी तीन सुविचार आणि पाचवा प्रकार माणुसकीविषयी तीन सुविचार. असे एकूण एकवीस मराठी सुविचार या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सुरू करूया एकवीस मराठी सुविचार. प्रकार पहिला, रोजच्या जगण्याविषयी कामाविषयी पाच सुविचार. सुविचार क्रमांक एक, टाळाटाळ केल्याने कामं पुढे जातात, पूर्ण होत नाहीत. खरंय नाही का? कल करे सो आज कर, आज करे सो अब. म्हणजेच जे काम उद्या करायचं आपण ठरवलं आहे ते आज करा आणि जे आज करायचं ठरवलं आहे ते आत्ता करा. म्हणजेच ज्या त्यावेळी जी ती कामं पूर्ण करून टाकली, संपवून टाकली की अजिबात त्याची टाळाटाळ होत नाही आणि ती पुढे जात नाहीत, कामं तिथेच पूर्ण होतात. सुविचार क्रमांक दोन, कामातील स्वर टिकून राहिला तरच कामातलं स्वारस्य टिकून राहतं. सुविचार क्रमांक तीन, एखादा मनुष्य काम करतो आहे म्हणून त्याला काम देतच राहणं हे काम देणाऱ्यासाठी आणि काम घेणाऱ्यासाठी अशा दोघांसाठीही महागात पडू शकतं. त्यामुळे वेळच्या वेळी आपल्याला जे वाटतं आहे ते मत मांडावं, समोरच्याला ते सांगावं, वेळीच नाही म्हणायला देखील शिकावं. सुविचार क्रमांक चार, राबलं तरच बरं काहीतरी मिळू शकतं. रोजचं काम असो, रोजचं जगणं असो, कष्टाला पर्याय नाही आणि कष्टानंतर मिळणारं फळ हे नक्कीच अधिक गोड लागतं. सुविचार क्रमांक पाच, खरं असणं बरं असतं. खरं असलं की आठवावं लागत नाही, लपवावं लागत नाही, जे नको आहे ते लक्षात ठेवावं लागत नाही. खरं असणं सोपं असतं. पुढचे पाच सुविचार आहेत ते आहेत प्रेमाविषयी, नात्याविषयी. सुविचार क्रमांक सहा, नात्यामध्ये तान असावी, ताण नसावा. नातं खुलत जावं, बहरत जावं, संगीताप्रमाणे एकरूप होत जावं, एकजीव होत जावं, ते तानेसारखं असावं, ताणलेलं नसावं. सुविचार क्रमांक सात, लोक बोलतात, आपले सावरतात. आपण कसेही वागलो, कसेही बोललो तरी बोलणारे लोक हे नेहमीच बोलतात. आपल्या कठीण प्रसंगामध्ये तर अशा बोलणाऱ्या लोकांचं प्रमाण अधिक वाढतं. अशा वेळी जे आपल्याला आधार देतात, जे सावरतात, त्यांना नेहमी धरून ठेवावं, कारण ते आपले असतात. सुविचार क्रमांक आठ, मोह अडकवतो, प्रेम मुक्त करतं.
प्रेम हे खरं पाहायला गेलं तर एका प्रकारचं बंधन असलं तरी देखील ते अत्यंत गोड बंधन असतं. सुविचार क्रमांक नऊ, एकदा प्रेम करायचं ठरवलं की द्वेष धूसर होऊ लागतो. द्वेष, मत्सर या अत्यंत नकारात्मक भावना आहेत आणि जर आपण नीट निरीक्षण केलं तर आपल्या हे लक्षात येईल की जी व्यक्ती द्वेष करते त्या व्यक्तीलाच त्याचा अधिक त्रास होत असतो. त्यामुळे हा द्वेष कमी व्हायला हवा. मग तो कमी होण्यासाठी काहीतरी वाढायला हवं ना, ते काय? ते असतं प्रेम. सुविचार क्रमांक दहा, इतरांचे होऊन जाताना स्वतःचा मित्र व्हायला विसरायचं नाही. काही माणसं सगळ्यांवरच खूप प्रेम करतात आणि ते अगदी मनापासून प्रेम करतात, पण या नादात ते स्वतःचा मित्र बनायला विसरतात, स्वतःवर प्रेम करायलाही विसरतात. स्वतःवर प्रेम करायला शिकलं पाहिजे. आपल्यापैकी अनेकांनी जब we met हा सिनेमा बघितला असेल. त्यामधलं जे प्रमुख पात्र आहे गीत, ती असं म्हणते की मैं अपनी फेवरेट हूँ. तर स्वतःचं फेवरेट व्हायला शिकलं पाहिजे. एकदा आपण स्वतःवर प्रेम करायला लागलो की आपोआपच जगावर देखील प्रेम करायला लागू. आता पुढील पाच सुविचार आहेत, ते आहेत हार न मानण्याविषयी. सुविचार क्रमांक अकरा, माणूस पडतं, मग लागतं, मग कळतं, मग पुन्हा उभं राहायला शिकतं. आपण एखादं ध्येय ठरवतो, ते ध्येय गाठत असताना मध्ये कुठेतरी आपण पडतो, मग लागतं, मग दुखतं आणि मग आपल्याला दुःख काय आहे, त्रास काय आहे हे कळतं. जोपर्यंत त्रास काय आहे, दुःख काय आहे हे कळत नाही तोपर्यंत खराखुरा आनंद काय आहे हे सुद्धा आपल्याला कळत नाही. मग तो आनंद मिळवण्यासाठी, त्या दुःखातून बाजूला होण्यासाठी आपण पडल्यानंतर पुन्हा उभं राहायला शिकतो, नाही का? सुविचार क्रमांक बारा, अंधार कमकुवत असतो, एका ज्योतीने नष्ट होतो. अंधार म्हटलं की भीती वाटणं हे स्वाभाविक असतं, पण हा अंधार फारच कमकुवत असतो, याच्यामध्ये तितका दम नसतो, कारण एक ज्योत त्याचं अस्तित्व नष्ट करू शकते. म्हणजेच कितीही प्रतिकूल परिस्थिती आली तरी आशा सोडायची नाही. सुविचार क्रमांक तेरा, बॅड पॅच असतो, आयुष्य नाही. प्रत्येकालाच अपयशाचा सामना करावा लागतो. प्रत्येकाच्या आयुष्यात असा एखादा तरी काळ असतो जो खूप अवघड असतो आणि तिथे त्याला अपयश येतं. पण अशा काळाला घाबरायचं नाही, हेही दिवस जातील. वाईट दिवसांना घाबरायचं नाही आणि चांगल्या दिवसांचे आभार मानायलाही विसरायचं नाही. यालाच जोडून येतो तो सुविचार क्रमांक चौदा, नव्या पानावर लिहिताना जुनं जे नको आहे ते पटकन विसरून जावं. जेव्हा आपल्याला अपयश येतं, त्रास, दुःख, वेदना हे भूतकाळात घडून गेलेलं असतं, जुन्या पानावर घडून गेलेलं असतं, ते आपल्या लक्षात राहतं आणि ते प्रगतीचा अडसर बनतं. मग अशा वेळी प्रत्येक दिवस नवा आणि वेगळा आहे हे जर आपल्या मनाला सांगितलं तर या गोष्टीचा त्रास होत नाही.
सुविचार क्रमांक पंधरा, पर्वत चढताना दम लागतो, पण ध्येय जर शिखर गाठायचं असेल तर पर्वतच आपल्याला साद घालतो. आता चौथा प्रकार, स्वीकाराविषयी तीन सुविचार. सुविचार क्रमांक सोळा, जे खरं असतं ते रखरखीत असतं. असं म्हणतात की सत्य कटू असतं, पण सत्य कटू असो किंवा गोड असो, एकदा त्याचा स्वीकार केला की त्रास होत नाही. यालाच जोडून येतो सुविचार क्रमांक सतरा, स्वीकार केला की सोपं होतं. सुविचार क्रमांक अठरा, असं झालं तर, तसं झालं तर, असं सारखं म्हणणं बंद केलं तर, आणि जे आहे त्याकडे लक्ष दिलं तर, तर अधिक बरं होईल. म्हणजेच जे आहे त्याचा स्वीकार महत्त्वाचा. आता जाणून घेऊयात माणुसकीविषयी तीन सुविचार. सुविचार क्रमांक एकोणीस, शब्द बोलायला क्षण पुरतो, पण त्यामुळे झालेला घाव भरून निघायला काळ लागतो. शब्द हे शस्त्र आहे असं म्हणतात, जे जपून वापरावं. म्हणजेच काय, तर प्रत्येकाने प्रत्येकाशी बरं वागावं. या बरं वागण्यावरूनच सुविचार क्रमांक वीस, प्रत्येकाने प्रत्येकाशी बरं वागायचं ठरवलं तरी बरंच काही बरं होऊ शकतं, नाही का? सुविचार क्रमांक एकवीस, द्वेष वाढला की क्लेश वाढतो आणि क्लेश वाढला की पुन्हा द्वेष वाढतो, आणि या दोन्हीचा अंश कमी झाला की माणुसकीचा अंश वाढतो. तर हे होते एकवीस मराठी सुविचार. तुम्हाला आवडलेला एक तरी सुविचार कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा आणि हा व्हिडिओ, हे सुविचार आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. Positive Tea with Varun Bhagwat.